नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आपल्या कुरडया झाल्या, शाबू बटाटा चकली झाली आणि आपलं घातलेलं लोणचं मस्तपैकी मुरलेलं आहे. आपण लोणचं घालून चार दिवस झालेला आहे आणि लोणचं आता मस्तपैकी मुरले आणि मला संध्याकाळी पॅकिंग करायची आहे लोणच्याची. आपली एकच ऑर्डर लोणच्याची, एकच ऑर्डर आहे वीस किलोची, तर ती वीस किलोची ऑर्डर आपल्याला लोणच्याची द्यायची आहे. तर आता हे संध्याकाळी मोजून वगैरे भरणीत भरून ठेवायचे. आणि हे आपलं पहिलं केलेलं लोणचं आहे. हे पहिलं केलेलं लोणचं बघा, असं सुकं आणि म्हणजे तेल कमीच असते. तेल आहे बघा, तुम्ही बघू शकता, पण मी तेल थोडंच ओतते लोणच्याला. म्हणजे आपल्या आता कुरिअरने जायचं आहे ना, मग ते पॅकिंगमध्ये ह्याच्यामध्ये मग तुम्ही घरी आल्यानंतर तुम्हाला पाहिजे तसं सुकं पाहिजे असेल, सुकं तेलातलं पाहिजे असेल तर थोडंसं एक पावशेरभर तेल कडकडीत उकळवायचं आणि ते पूर्ण थंड करायचं. पूर्ण म्हणजे पूर्ण थंड, असं बोट घातलं तर हाताला जाणवलं पण नाही पाहिजे, असं थंड करायचं आणि मग त्यात ओतायचं असं. तर आता बरंच मी जवळजवळ पंचवीसशे किलो लोणचं विकलं आणि आता हे वीस म्हणजे पंचेचाळीस किलो. आणि अजून संध्याकाळी आपल्या कैऱ्या येतात, ते संध्याकाळी कैऱ्या फोडायच्या आणि अजून दोन दिवसांनी आपल्याला लोणचं बनवायचे. तर मस्त मुरलेलं हे आहे हो का, तिकडं द्यायचं आहे बाईच्या इकडं बापूंना लोणचं, म्हणून मी हे डिशीमध्ये काढलेले. तर तीन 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 नाही, आज चौथा दिवस आहे लोणचं केलेलं आपण, फोडणी वगैरे दिलेली लोणच्याला. तर मस्त मध्ये झालं आहे लोणचं, एकदम परफेक्ट असं मस्त झालेलं आहे लोणचं. आपल्याला मस्त जुळतं, खराब वगैरे होत नाही. तुम्ही हे लोणचं दोन दोन वर्ष जरी ठेवलं तरी हे लोणचं खराब होणार नाही, मी गॅरंटी देते तुम्हाला. हो का, बघू शकता तेल तुम्हाला दिसते का? तेल आता एवढं वीस किलोचं लोणचं आहे, पण मी फक्त त्याला एक किलो तेल वापरलेलं आहे, जास्त तेल वापरत नाही आहे मी. कशाला उगं म्हणजे आता आपण लोणचं घेतलं तरी तिथल्या फोडी फोडीच घेतो आणि खालचं तेल तसंच राहतं, तर कशाला नुसतं वजनाला कार तेल वाटायचं. तुम्ही तुमच्या घरी आल्यानंतर मग ओतू शकता थोडंफार तेल, तुम्हाला आवडत असेल तर, किंवा असं सुक्कं आवडत असेल तर सुक्कं ठेवू शकता. तर असू द्या, व्हिडिओ काढायचं कारण लोणचं बनवायचं आपल्याला. एक वीस किलोची ऑर्डर आहे एका ताईची पुण्याच्या, तर ते आपल्याला पोच करायची. मोठी जॉईंट फॅमिली आहे त्यांची. हे आले, आज काय काम बंद होतं, मिस्त्री काय आले नाही, तर मिस्त्रींना सवयच झाली या, आम्ही नेटायला लागलं की मिस्त्री घाळ पडत्यात, हे का नाही. मला लोणचं भरून ठेवायचं आहे ते मोजून. इकडं आपली हो का ही वाळती आहे, शाबू बटाटा चकली वाळते इकडं, आणि तिकडं कुरडया वाळत्यात. काय म्हणता, आले एखादं काम ठरवून, आहे का नाही?
हम्म.
कसं झालंय काय लोणचं, ह्यांनी तर बघितलं पण नाही अजिबात सुद्धा.
तुझं संपून जायचं लोणचं खाऊन खाऊन.
सिम आहे त्यात तुमचं, संपून जायचं का?
हम्म.
बरं असू द्या. बरं, व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि कोणाला ऑर्डर टाकायची असतील लोणच्यासाठी तर टाकू शकता तुम्ही.
ऐक.
भरून ठेवायचंय आता. ऑर्डरीसाठी नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
पालती मांडी काढ.
काय?
पालती मांडी काढ.
आणि तुम्ही आले की लोळला त्याचं नाव आहे काय? सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा ऑर्डरसाठी नंबर आहे. मस्तपैकी लोणचं आहे, अजून एकदा दाखवते. आणि इकडं हो का लोळली लगेच पप्पा पशी लगेच. नाही आणलं पप्पाने काय खायला, आले लगे लाड लाड.
जत्रेला जायचं.
कुठं?
लाकडीची यात्रा आहे.
हम्म. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि लोणचं एवढंच दीड महिना मिळेल तर पटपटा ऑर्डरी टाका तुम्ही सगळ्यांनी लोणच्यासाठी, आहे का नाही? सीझन टू सीझन असतं म्हणतात ना तसं. आम्हाला पण एवढे एक आठ दहा दिवसच आंबे सापडणार आहेत लोणच्याचे, परत सापडणार नाही तर. त्याच्यामुळे कोणाला पाहिजे असतील तर पटपट पटपट ऑर्डरी टाका लोणच्यासाठी. बाय सगळ्यांना.